श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवणार आहोत, तेही बिना बाहीचा म्हणजे स्लीवलेस प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण शिवणार आहोत. तर कशा पद्धतीने कटिंग करायचं, त्याचं कटिंग वेगळं असतं का, तर हे आपण पाहणार आहोत. तसेच ह्याचा शिलाईचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. नेहमी आपण जेव्हा ब्लाऊज कट करतो त्यावेळी फोल्डिंगची साईड ही माझ्याकडच्या बाजूला असते आणि तिन्ही साईडला हे सुटे पदर असतात. तर ह्यावेळी आपण काय केलेलं आहे पहा, तर जे सुटे पदर आहेत ही बाजू माझ्याकडच्या साईडला आहे आणि ह्याच्यावरती आपण पाठीचा भाग काढणार आहोत, कारण पाठीमागच्या बाजूला हुक येणार आहेत, पाठीमागं आपलं ओपन असणार आहे. तर त्यामुळे आपण हे सुटे पदर माझ्याकडच्या साईडला घेतलेले आहेत, ह्याच्यावरती आपण पाठीच्या भागाचं मार्किंग करणार आहोत. तर इथे खालच्या साईडला कपडा आपला वर खाली असेल म्हणून आपण एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि ह्या साईडला देखील मी 1.25 इंचाची लाईन सोडणार आहे, कारण हुक्क लुक्क पट्टीसाठी आपल्याला हे एक्स्ट्रा सोडायचं आहे. ह्या लाईनीपासून वरती आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपल्या 13.5 इंच आहे. तर नेहमीप्रमाणे 1 इंच मार्जिनसाठी सोबत आपण 14.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर शोल्डर आपण 5 इंच घेणार आहोत, कारण आपलं स्लीवलेस ब्लाऊज आहे आणि छातीचं माप देखील कमी आहे, त्यामुळे शोल्डर आपण कमी घेतलेला आहे. नेहमी आपण जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतो, पण इथे मी 0.75 इंच जास्त मुंडा घेणार आहे. म्हणजे आपण इथे 5 इंच शोल्डर घेतलेला आहे तर 5.75 इंच मी मुंडा घेणार आहे. 5.75 इंचावर पॉईंट दिला आणि जितकं शोल्डर आहे तितकं अंतर इथं घ्यायचं आहे. तर इथे 5 इंच आहे का ते पाहून घेऊया आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो. तर इथे 8 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन अशी आखून घेतली. तसेच मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहोत. गळा रुंदी इथे फक्त मी 2 इंच घेणार आहे, कारण आपला बॅकचा देखील गळा डीप आहे आणि पुढचा देखील गळा डीप आहे, त्यामुळे मी 2 इंच घेतलेला आहे. आणि इथे अर्धा इंच आतल्या साईडला एक पॉईंट द्यायचा आहे आणि हे असं तिरकं जोडून घ्यायचं आहे आणि इथून 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि हा जो खालच्या भागाचा मुंडा आहे तो थोडासा किंचित एक सूत इतका बाहेरून येईल ह्या पद्धतीने घ्यायचा. तर हे मुंड्याचे आकार आपले झालेले आहेत. तर ब्लाऊजची कंबर 29 इंच आहे, तर 29चा चौथा भाग हा 7.25 इंच होतो. तर इथे आपण 7.25 इंचावर एक पॉईंट देऊया आणि जे पाठीमागील आपले डाच असतात त्याच्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर हे 1 इंच पाठीमागील डाचासाठी घेतलेलं आहे आणि 2 इंच आपलं मार्जिनसाठी. तर ही मार्जिनची लाईन आणि ही फिटिंगची लाईन, ह्या दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. तर पाठीमागील गळा घेण्यासाठी पहा, तर इथे आपल्याला जी खालची पट्टी आहे ब्लाऊजची बॅकची ती किती ठेवायची आहे पहा, तर ती आपल्याला 3 इंच ठेवायची आहे. तर ही झाली 3 इंच. खालच्या साईडला मार्जिनमध्ये जाण्यासाठी पाव आणि शोल्डरच्या मार्जिनसाठी अर्धा असं मिळून आपण एकूण 3.75 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आणि इथून आपण 3 इंचाची अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर खालच्या साईडला आपण गळा रुंदी 3 इंच देणार आहोत आणि असं आपण तिरकी लाईन आखून जोडून घेणार आहोत. आणि इथून फक्त 0.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, कारण त्या पद्धतीचाच गोलगळा त्यांना हवा आहे. तर हा झाला बॅकचा भाग. जे पाठीचे डाच असतात ते कसे घ्यायचे पहा, तर इथून असा टेप ठेवून द्यायचा आहे आणि ह्याचा सेंटर काढायचा आहे. आणि सेंटरपासून इथे आपल्याला 3.5 इंचाचा डाच द्यायचा आहे. तर हे झालं आपलं बॅकचं मार्किंग. तर हे आता आपण कट करून घेऊया. हा मुंडा फक्त तुमच्या लक्षात येण्यासाठी, दोन्ही मुंड्यांच्यामध्ये किती अंतर आहे हे लक्षात येण्यासाठी हा मुंड्याचा आकार इथे काढलेला आहे. ह्याची आवश्यकता नाही, पुढच्या मुंड्याचा आकार आहे. बॅकला फक्त हा मुंडा लागणार आहे. तर आता पहा, आता काय करायचं आहे, जी फोल्डिंगची साईड आहे, ही जी फोल्डिंगची साईड आहे ती आता आपल्याकडे करायची आहे. ह्या साईडला आपण आता फ्रंटचा भाग काढणार आहोत आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅकच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवते, ह्या साईडला 0.75 इंचावर मार्किंग करायचं. 0.75 इंच म्हणजे 1 इंचाला 0.25 इंच कमी. तर हे मार्किंग केले. तर तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन आखून घेतलेली आहे, हे आता आपण कट करून द्यायचं आहे. तर हे आपण आता कट केलेलं आहे. तर आता हे फ्रंट भागासाठी मार्किंग केलेलं आहे, आपण पाहून घेऊया. पुढील मुंड्याचा आकार जसा आपण बॅकच्या भागामध्ये काढलेला होता त्या सेम पद्धतीने घेतलेला आहे. गळा रुंदी इथे देखील आपण 2 इंचच घेणार आहोत. तरी 2 इंच गळा रुंदी आणि इथे खालच्या साईडला आपण 0.75 इंच जसं बॅकच्या भागामध्ये घेतलेलं आहे. तर आता इथे खालच्या साईडला तर इथे उंचीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर आता ही लाईन अशी आखून घ्यायची आहे.
तर ही लाईन आखून घेतली. आता पुढील गळा आपला 6 इंच आहे आणि इथे खालच्या साईडला आपण 2.5 इंच घेणार आहोत. तर गळा लांबी आपली 6 इंच आहे आणि गळा रुंदी आपण खालच्या साईडला 2.5 इंच घेतलेली आहे, वरच्या साईडला 2 इंच घेतलेली आहे. आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. हा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता आपण टक्स पॉईंट घेणार आहोत. तर टक्स पॉईंट पहा, तर ब्लाऊजची छाती आपल्या 32 आहे, 32चा चौथा भाग 8 इंच होतो. तर इथे जे मेन शोल्डर आहे तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि 8मध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर 9.5 इंचावर आपण टक्स पॉईंट देणार आहोत. तर हा 9.5 इंचावर आपण टक्स पॉईंट घेतलेला आहे. म्हणजे जितके आपल्या छातीत चौथा भाग होतो त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर ब्लाऊजची छाती आपल्या 32 इंच आहे. तर इथे पहा 3.2 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत, म्हणजे 3.25 इंच आपण इथे घेणार आहोत. तर 3.25 इंचावर इथे पॉईंट दिला. तर इथे पण पहा आपण 3.25 इंचावर आणखीन एक पॉईंट देऊया आणि त्यामध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे. म्हणजे जितका आपण इथे घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच इथं घ्यायचं. तर इथून आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली. तर आता आपल्याला हा कितीचा डाच पाहिजे आहे तर पहा, तर 32 छाती आहे त्यामुळे मी इथे 2 इंचाचा डाच घेणार आहे. तर हे 2 इंच घेतलेला आहे आणि इथून वरती सुद्धा आपल्याला 2 इंचच घ्यायचं आहे. तर हे 2 इंच घेतलेलं आहे आणि हा आपण आकार असा आकार जोडून घेतला आणि इथून इथं आपल्याला 4.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा जो खालच्या साईडला आपण ही लाईन आखलेली आहे तिथून आपण 4.5 इंचावर इथे पॉईंट द्यायचा आणि ह्या पॉईंटला नेऊन हा आकार आपल्याला जोडायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं मार्किंग. तर आता हे जे 2 इंच आपण इथं घेतलेलं आहे त्यामुळे काय होणार आहे, हे कट करून जाणार आहे आणि आपल्या कमरेचं माप कमी पडणार आहे. त्यामुळं जितकं आपण इथं घेतलेलं आहे ते 2 इंच आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कमरेचा भाग आपला समान व्यवस्थित होईल. तर मी इथे 2 इंचावर पॉईंट दिला आणि इथे वरच्या साईडला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. ही देखील लाईन आपण तर हे 1 इंच ह्याच्यासाठी घेतलेलं आहे. हे कट केल्यानंतर ह्या भागाचा अर्धा इंच, ह्या भागाचा अर्धा इंच मार्जिनमध्ये जाणार आहे, म्हणून हा 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथून इथपर्यंत एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आता हा भाग आपण कट करून घेणार आहोत. तर कटिंग पहा मी कशा पद्धतीने करत आहे. तर ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे.
तर ह्याची स्लीव्ज नसल्यामुळे स्लीव्जचा काही विषय नाही. तर आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तरचा भाग ठेवून कटिंग करूया. तर हा आहे फ्रंटचा भाग, तर तो इथे फोल्डिंगच्या साईडवरती ठेवून घ्यायचा आहे आणि हा पाठीचा भाग मी ओपन साईडवरती ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर हा बॅकचा भाग आपण कट केलेला आहे. हा फ्रंटचा आणखीन एक जो कट प्रिन्सचा भाग आहे तो घेऊया आपण. तर हे पहा, हे अशा पद्धतीने आपण जोडणार आहोत. तर इथे खालच्या साईडला एक वेगळा आकार येणार आहे, तो मी तुम्हाला ब्लाऊज स्टिच करताना दाखवणार आहे. पुढच्या साईडला आपल्याला इथे फ्रंटला थोडंसं वेगळा आकार घ्यायचा आहे. तर कसा घ्यायचा पहा. तर इथून 0.75 इंचावर एक असा 1 इंचावर एक पॉईंट दिला. तर हे पहा, इथून एक खालच्या साईडला 1 इंचावर एक पॉईंट दिला. अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. तर ते आपण आता कट करून घेणार आहोत. कट केलेला आहे, पण ह्या अशा पद्धतीचा करणार आहोत. पण मी ह्याच्यावरती कॅनव्हास पेपर प्रेस करून लावणार आहे, त्यामुळे फक्त गोल कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी ब्लाऊज स्टिच करताना दाखवते की कशा पद्धतीने आपण पुढच्या गळ्याचा आकार वगैरे करणार आहोत. तर हा व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याचा शिलाईचा भाग पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला यामध्ये काही शंका वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.